नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 10 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी जाता लोकलचा कापूस अवकालेले 1500 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जातं लोकलचा कापूस अवकालेले 25 क्विंटल, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जातं H4 लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे 7300 रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी LRA मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. उमरेड या ठिकाणी जातं लोकलचा कापूस अवकालेले 201 क्विंटल, जास्तीचा दर 7550 रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी बघा जातं लोकलचा कापूस, जास्तीचा दर 7761 रुपये क्विंटल. काटोल या ठिकाणी बघा जातं लोकलचा कापूस, जास्तीत दर आहे 7400 रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर 7910 रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर 7850 रुपये क्विंटल.